अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मित्रांनो, हे बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये सवय असते बघा, रात्रीचे मळलेले पीठ ठेवणे कसे आहे मित्रांनो, हे अशुभ आहे मित्रांनो. आपण रात्रीच्या महिला ज्या असतात मित्रांनो, रात्री पीठ मळून ठेवतात, थोडंसं जास्त झालं की काढून फ्रीजमध्ये ठेवून देता मित्रांनो. असं आपण करायला नको, कारण की ते अशुभ असते मित्रांनो. हे बघा, यामागील आपण जर असं केलं तर आपल्या जीवनावर म्हणजे आपल्या जीवनावर याचे वाईट परिणाम होऊ शकतात मित्रांनो. हे बघा, आपण म्हणतो ना, काही परंपरा असतात मित्रांनो, ह्या परंपरा जर आपण तोडल्या तर आपल्या जीवनावर या परंपरांमागे काही कारण असतात बघा मित्रांनो. ते ह्या परंपरा जर आपण तोडल्या तर आपल्याला समस्या, आपल्या आयुष्यामध्ये काही समस्या उभ्या राहतात मित्रांनो. काही समस्या आपल्याला सामोरे जावे लागते. आपण म्हणतो ना, माझ्या आयुष्यामध्ये अचानक समस्या आल्या, इतक्या दिवसापासून खूप चांगलं घडत होतं, पण आता काहीच व्यवस्थित चालू नाही आहे, काहीतरी उलट होते, काहीतरी समस्या माझ्या मागे लागलेली आहे. हे बघा मित्रांनो, म्हणूनच या मागील कारण रात्री पीठ मळलेले आहे, आपण ते ठेवले, दुसऱ्या दिवशी तेच पीठ वापरले, ह्या मागील काही कारण आहे मित्रांनो, ते आपण आज बघणार आहोत. हे बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कसं आहे मित्रांनो, हे बघा, काळापासून अनेक श्रद्धा प्रचलित, प्रत्येक परंपरामागे काही कारण आहे मित्रांनो. हे बघा, आपले <clears throat> कारण असते, रात्रीच्या वेळी जेवढे पीठ लागले तेवढेच आपण मळवावे, मळून ठेवावे मित्रांनो. आपल्या घरातील वडीलधारे माणसं जे असतात मित्रांनो, मोठे जे असतात आपल्या घरामध्ये, म्हातारे लोक मोठे जे असतात ते म्हणत असतात बघा मित्रांनो, <clears throat> अनेकदा मोठ्या प्रमाणात पीठ आपण मळू नये मित्रांनो. जास्त पीठ झाले की आपण फ्रीजमध्ये ठेवून देतो आणि दुसऱ्या दिवशी ते पीठ आपण वापरतो मित्रांनो. यामुळे आपल्या आयुष्यावर काही समस्या उद्भवू शकतात मित्रांनो. हे बघा, या पीठ जर आपण घरामध्ये ठेवले, तेच पीठ जर वापरले तर आपल्या आयुष्यामध्ये काही समस्या उद्भवू शकतात. हे बघा, आपण जेव्हा पितरांचे पिंडदान करतो तेव्हा ते गव्हाचे पीठ गोळा तयार केलेला असतो मित्रांनो, गोल गोल जास्त, आणि गोळा पितरांच्या आशीर्वादासाठी, आत्म्याच्या शांतीसाठी आपण तो गोल गोल गोळा तयार करतो मित्रांनो. आणि नदीच्या तीरावरती आपण तो गोल गोळा तयार करून ठेवत असतो. म्हणून पण हे आपण काय करायचं आहे, मळलेले पीठ घरीच ठेवताना आपण जर ठेवले मित्रांनो, हे रात्री जर पीठ ठेवले त्यावरती नकारात्मकता शक्ती जी असते मित्रांनो, त्यावर त्या पिठावरती आपण जर रात्री जास्त पीठ जास्तीचे झाले आणि ते जर फ्रीजमध्ये ठेवले मित्रांनो, त्यावरती पितरांचा आत्मा जे आहे मित्रांनो, आत्मा जे आहे त्याचा अधिकार असतो त्या पिठाच्या गोळ्यावरती. म्हणजे रात्रभर आपण ते पीठ ठेवले तर त्यावरती नकारात्मकता शक्ती आकर्षित होते मित्रांनो. नकारात्मकता जे शक्ती आहे मित्रांनो, त्या आकर्षित होतात मित्रांनो. म्हणून आपल्याला आणि पितरांचं जे म्हणजे हे आत्मा जो आहे मित्रांनो, हे बघा मुर्दा आपण म्हणतो ना, प्रेत पडलेले आहे, ते प्रेताचा अधिकार त्या पिठावरती होतो. जे आपल्याला जेवढं पीठ पाहिजे तेवढेच आपण कणिक पीठ मळवावे मित्रांनो, तेवढ्याच आपण पोळ्या रोटी जे आहेत ते बनवावं मित्रांनो. आणि आपण जर जास्तीचे पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवले तर त्या पिठावरती प्रेत आत्मा जो म्हणतो आपण, त्या आत्माचा अधिकार असतो मित्रांनो. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा येते मित्रांनो. आपण जर रात्रभर ते पीठ ठेवले, त्याच पिठाच्या दुसऱ्या दिवशी जर पोळ्या बनवल्या, ते खाल्ल्या मित्रांनो, त्यामुळे आपल्या घरामध्ये समस्या उभा राहू शकतात मित्रांनो आणि आपल्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागू शकते मित्रांनो. त्यामुळे त्या पिठावरती प्रेत आत्माचा अधिकार असतो मित्रांनो. त्यामुळे आपण हे पीठ कधीही जास्तीचे मळू नाही मित्रांनो. स्त्रियांनी हे बघा, आपल्याला घरात रोज पीठ मळतात, ज्या घरात रोज पीठ मळते त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असतात बघा मित्रांनो. आणि ज्या पीठ आपण ठेवलेले आहे रात्रीचे, ज्या ज्या त्या पिठावरती नकारात्मकता ऊर्जा असते, अशा स्थितीमध्ये जेव्हा नकारात्मकता ऊर्जा प्रभाव करते मित्रांनो, त्यामुळे घरात राहणाऱ्या लोकांना अचानक त्रास सुरू होतो, म्हणजे त्यांचा त्रास वाढतो मित्रांनो. यामुळे त्रासापासून वाचवण्यासाठी आपण काय करायचं आहे, महिलांनी जास्तीचे पीठ मळवायचे नाही. आणि पीठ मळताना आपण सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, पीठ मळताना काय करायचं आहे, आपण जेव्हा पीठ मळू तेव्हा आपले चार बोटे <coughs> हाताचे, आपल्या हाताचे जे बोट आहे त्यावर आपल्या हातांचे ठसे उमटावे, म्हणजे बोट उमटावे मित्रांनो. आपण असं करायचं आहे प्रत्येक वेळेस, गोल गोळा कधीही करायला नको. त्यावरती अदृश्य ज्या शक्ती असतो त्यांचा अधिकार असते मित्रांनो. यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पीठ मळताना त्यावर बोटाचे ठसे किंवा चार बोट त्यावरती उमटवावे मित्रांनो. आपण असं करायला पाहिजे महिलांनी. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.